इथे आजूबाजूला शेती असल्यामुळे इथले शेतकरी ताजी तवानी भाजी घेऊन विक्रीसाठी तुषार मसालेमध्ये येतात, कारण इथे नेहमीच गर्दी असते. तुषार मसालेचा स्टाफ आणि आलेले सगळे कस्टमर त्यांच्याकडून अशी ताजी भाजी खरेदी करतात, त्यामुळे त्यांची सगळी भाजी इथेच विकली जाते. सगळीच भाजी विकली गेली म्हणून शेतकरीही खुश आणि आलेले आपले कस्टमरही खुश, कारण त्यांना डायरेक्ट शेतातील ताजी भाजी मिळाली. चला तर मग पाहूया स्नेहल चौगले यांची या लिस्टनुसार कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवली. त्यांना 3 किलो मिरच्यांपासून मसाला चटणी बनवून हवी आहे. त्यांच्या मिरच्यांचे प्रमाण पाहू. बॅडगी मिरची 2 किलो, जवारी मिरची अर्धा किलो आणि लवंगी मिरची अर्धा किलो या मिरचींच्या प्रमाणामध्ये त्यांनी 3 किलोची कांदा लसूण मसाला चटणी आपल्याला बनवण्यास सांगितलेली आहे. योग्य प्रमाणातील हा खडा मसाला असा खमंग भाजून घेतला जात आहे. खडा मसाल्याचं प्रमाण चुकलं की चटणीची चव बिघडते, म्हणून खडा मसाल्याचं प्रमाण हे योग्यच असलं पाहिजे. इकडे ओला मसाल्याची देखील तयारी सुरू आहे. यामध्ये त्यांनी काळे मीठ आणि पांढरा कांदा वापरण्यास सांगितलेला आहे. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण चटणीमध्ये पांढरा कांदा किंवा लाल कांदा वापरतो. तसेच काळे मीठ हवे असेल तर काळे मीठ, पांढरे हवे असेल तर पांढरे मीठ. काही कस्टमर तर हळकुंडाऐवजी सोरगड्डे वापरतात. चटणी बनवताना मोस्टली शेंगतेल वापरले जाते, त्यामुळे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यामध्ये ज्यांना शेंगतेल हवे असेल त्यांना शेंगतेल आणि ज्यांना सनफ्लॉवर हवे असेल त्यांना सनफ्लॉवर, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण यामध्ये हे चेंजेस करून आपण कांदा लसूण मसाला चटणी त्यांच्या आवडीनुसार बनवून देत असतो. वर्षभराची चटणी करायचं म्हटलं की तुम्हालाही त्रासाचं काम वाटतंय. तुमचे उन्हाळ्यातले 15 दिवस यामध्येच जातात. हाच त्रास आणि वेळ वाचवायचा आहे, मग तुम्हाला तुषार मसालेमध्ये यायला लागते. तुम्हाला इथे एकाच छताखाली मिरच्या मिळतात, मसाले मिळतात आणि अगदी पारंपरिक पद्धतीने तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला चटणी बनवून मिळते. मग वाट कशाची पाहताय? आत्ताच 7058607738 या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला चटणी इथून बनवून घेऊ शकता. आणि मसाला चटणी डंकावरती मिसळून झाल्यावरती त्याच्यातील गाठी फोडण्याचा सुद्धा तुम्हाला त्रास नाही. त्या गाठीसुद्धा आपण हाताने प्रॉपर फोडून तुमच्या डब्यामध्ये किंवा बॅगमध्ये भरून देतो. अस्सल कोल्हापुरी चवीची कांदा लसूण मसाला चटणी बनवून हवी असेल तर आत्ताच संपर्क साधा तुषार मसालेला.